लाखो रेल्वे प्रवाशांना धक्का, भारतीय रेल्वेकडून सहा महिन्यात दुसऱ्यांदा प्रवास भाड्यात वाढ, सव्वीस डिसेंबरपासून नवे दर लागू. भारतीय रेल्वेने रेल्वे प्रवास भाड्यात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतची घोषणा रेल्वे मंत्रालयाकडून आज करण्यात आली आहे. रेल्वेनं नव्या दरांची अंमलबजावणी येत्या सव्वीस डिसेंबरपासून करण्यात येणार असल्याचं म्हटलंय. रेल्वेचा खर्च आणि प्रवाशांवरील खर्चाचा भार याचं संतुलन साधण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचं भारतीय रेल्वेनं म्हटलेलं आहे. भारतीय रेल्वेने उपनगरीय सेवा आणि मासिक सीझन तिकिटाच्या दरात वाढ केलेली नाही. याशिवाय ऑर्डिनरी क्लास म्हणजे जनरल तिकिटावर प्रवास करणाऱ्यांसाठी दोनशे पंधरा किलोमीटरपर्यंत कोणतेही दर वाढवण्यात आलेले नाही. जनरल तिकिटाचे दर दोनशे पंधरा किलोमीटरपासून पुढील अंतरासाठी प्रति किलोमीटर एक पैसा अशा प्रकारे वाढवण्यात आलेले आहेत. मेल आणि एक्सप्रेस नॉन एन ए सीसाठी दोन पैसे प्रति किलोमीटरची वाढ करण्यात आली आहे. वातानुकूलित डब्यातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना प्रति किलोमीटर दोन पैसे अधिक मोजावे लागतील. रेल्वे प्रवास भाडेवाढ करताना आर्थिक स्थिती समोर मांडलेली आहे. प्रवास भाडे वाढवल्याने रेल्वेला या वर्षात सहाशे कोटी रुपये मिळणार आहेत. पाचशे किलोमीटरपर्यंतच्या अंतरात नॉन ए सी कोचमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना दहा रुपये अधिक द्यावे लागतील. गेल्या दहा वर्षात रेल्वेनं नेटवर्क आणि पायाभूत सुविधा वाढवल्या आहेत. चांगल्या प्रकारची सेवा देण्यासाठी आणि सुरक्षा वाढवण्यासाठी मनुष्यबळ वाढवण्याची गरज आहे. मनुष्यबळात वाढ केल्यानं खर्च एक लाख पंधरा हजार कोटी रुपयांनी वाढलेला आहे. पेन्शनवरील खर्च देखील साठ हजार कोटींनी वाढलेला आहे. दोन हजार चोवीस पंचवीसमधील रेल्वे चालवण्याचा खर्च दोन लाख त्रेसष्ट हजार कोटी एवढा झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.